जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजे हजारो पदांची पोलीस भरतीला सुरुवात लवकरच होणार आहे. त्याच्यानंतर जॉब करता करता पोलीस भरतीची तयारी कशी करावी आणि तिसरा मुद्दा आहे पोलीस भर मध्ये भरती होण्यासाठी कमीत कमी किती मार्क घ्यावे लागतील. सर्व तिन्हीच्या तिन्ही मुद्दे व्हेरी इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा मित्रांनो, कमीत कमी हजारो पदांची पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. हजारो पदांची पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे म्हणजे जवळपास बारा हजार प्लस पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. आणि याची जी काही जाहिरात आहे ती आचारसंहिता पूर्वीच येणार आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी काही विधानसभाची निवडणुका चालू होणार आहे त्याच्या अगोदरच जाहिरात येणं अपेक्षित आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जॉब करता करता आता पोलीस भरतीची तयारी कशी करावी. बघा मित्रांनो, जर याच्या अगोदर तुम्ही गेल्या एक वर्षापासून किंवा दोन वर्षापासून पोलीस भरतीची जर तयारी करत असाल आणि आत्ताच्या कंडिशनमध्ये जर तुम्ही ग्राउंडची चांगली प्रॅक्टिस करून बत्तीस ते चौतीस मार्क आत्ता घेत असाल तर तुमच्यासाठी जॉब करता करता देखील पोलीसमध्ये भरती होता येईल. त्याच्यानंतर जे काही पेपर आहे आपला, तुम्ही जर आत्ता सत्तर ते पंच्याहत्तर मार्काचा घेत असाल तर तुम्ही जॉब करता करता देखील पोलीस होऊ शकता. ठीक आहे, हे महत्वाचे मुद्दे झाले. आता बघा, तुम्हाला जॉब करता करता जर पोलीस व्हायचं असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला मैदानी चाचणीला वेळ द्यावा लागेल, एक पूर्ण रोटेशन बनवावं लागेल की तुमचा जॉबचा टायमिंग काय आहे, किती ते किती तुम्ही जॉब करतात आणि वे जो काही तुम्हाला वेळ भेटेल तो वेळ फक्त पोलीस भरतीसाठी तुम्ही दिला पाहिजे. बघा, जॉब करता करता देखील माणसाला पोलीस बनता येतं, माणसाला अनेक परीक्षा पास होता येतात. परंतु जर तुमची कंडिशन खराब असेल आणि तुम्ही जॉब सोडू शकत नाही तर जॉब करता करता पोलीस बनण्याचे चान्सेस आहेत. फक्त तुम्हाला उरलेला जो वेळ आहे तो फक्त आणि फक्त पोलीस भरतीलाच द्यावा लागणार, तेव्हाच तुम्ही पोलीस होऊ शकतात. आता याच्यामध्ये बघा, मैदानी चाचणी दररोज सराव झालाच पाहिजे, दररोज सराव झालाच पाहिजे. आणि त्याच्यासाठी जरी तुम्ही सेल्फमध्ये प्रॅक्टिस करणार, कारण तुम्हाला अकॅडमी लावायला जमलं तर व्हेरी गुड, एखादा क्लासेस लावायला जमलं तर व्हेरी गुड, आणि नसेल जमलं तर एखाद्या मार्गदर्शनाखाली तुम्ही करू शकता.
एखाद्याचं मार्गदर्शन घ्यायचंय की बाबा मला ग्राउंडमध्ये सेल्फमध्ये मला प्रॅक्टिस करायचं आहे, मला जास्तीत जास्त इम्प्रूव्हमेंट करायचं आहे, मला परीक्षेमध्ये पास व्हायचं आहे, पण मी जॉब सोडू शकत नाही. तर एखादा असा व्यक्ती बघा जो तुम्हाला मैदानी चाचणीबद्दल, मैदानी सरावाबद्दल वेळोवेळी मार्गदर्शन घे देईल आणि तुम्ही सुद्धा त्यांना वेळोवेळी संपर्क करून कॉन्टॅक्ट करू शकतात. याच्यामध्ये मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला सुट्टी असेल त्या सुट्टीच्या एक दिवस ऑफिसमध्ये येऊन संपूर्ण आठवड्याचं नियोजन तुम्ही माझ्याकडून आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. ज्या विद्यार्थ्याला जॉब करून पोलीस भरती द्यायचंय त्यांच्यासाठी आठवड्यातून एक दिवस सुट्टी ज्यावेळेस असेल त्या सुट्टीच्या दिवशी क्लासमध्ये येऊन संपूर्ण आठवडाभराचं नियोजन तुम्ही करू शकतात आणि त्या पद्धतीने स्वतः जरी परीक्षेची तयारी केली तरी सुद्धा तुम्ही पोलीस होऊ शकतात. त्यामुळे हे मार्गदर्शन तुम्हाला पूर्णपणे भेटेल आणि जॉब करता करता देखील तुम्ही पोलीस होऊ शकतात. आता मुलं काय करतात, जॉब करता करता मला वेळ भेटत नाही, मला वेळ भेटत नाही, वेळेला दोषी ठरवतात आणि ते पोलीस भरतीची तयारीला मुळात लागतच नाही. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचा या ठिकाणी नुकसान होतो आणि स्वतःचाही नुकसान तुम्ही करून घेतात. मी म्हणत नाही तुम्ही की जॉब करून तुम्ही पोलीस भरतीची तयारी करा, पण तुम्ही जॉब करता करता देखील पोलीस भरतीची तयारी करू शकतात ना. पण त्यासाठी काय पाहिजे, नियोजन व्यवस्थित पाहिजे, पूर्ण आठवड्याचं शेड्यूल व्यवस्थित पाहिजे, परीक्षा येईपर्यंत तुम्हाला काय काय करायचं ते पाहिजे आणि दररोजच्या दररोज तुम्ही सराव करण्यासाठी हे गेलेच पाहिजे, तरच तुमच्याकडून शक्य आहे. लक्षात ठेवा, कॉम्पिटिशन खूप जास्त असतो आणि या कॉम्पिटिशन मध्ये खूप सारे मुलं उतरतात आणि जे मुलं चोवीस चोवीस तास पोलीस भरती डोक्यात ठेवून प्रॅक्टिस करत असतात आणि तेच मुलं पोलीसमध्ये भरती देखील होतात. पण या चोवीस तास प्रॅक्टिस करणाऱ्यांना तुमचा जॉब सांभाळून तुम्हाला वेळेत वेळ काढून त्यांना तोंड द्यायचे, त्यांना स्पर्धा द्यायची आहे. म्हणून याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, मैदानी चाचणी स्ट्रॉंग बनावं लागेल, तुमचा ग्राउंड स्ट्रॉंग बनावं लागेल, तरच तुम्ही पुढं त्यांना कॉम्पिटिशन देऊ शकतात. आणि त्याच्यानंतर मित्रांनो अभ्यास, वेळ जेवढा वेळ भेटेल तेवढ्या वेळेत तुम्हाला काय करायचंय, फक्त अभ्यास करायचा आहे. आणि अभ्यास करण्याची पण टेक्निक आहेत मित्रांनो. लोक बारा बारा तास करून अभ्यास करून देखील पोलीस होत नाही आणि काही मुलं असे असतात ते दोन ते चार तास फक्त अभ्यास करतात आणि या अभ्यासाच्या जोरावर देखील ते पोलीस होतात. मग अभ्यासाचं संपूर्ण नियोजन कसं करायचं याबद्दल जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर जास्तीत जास्त कमेंट आल्या पाहिजे की सर आम्ही जॉब करतोय, आम्हाला जॉब करून अभ्यासाची तयारी करायची आहे, कसं करायला पाहिजे, यासाठी तुमचं कमेंट आहे ना अपेक्षित आहे. त्याच्यानंतर बघा, महत्वाचा मुद्दा तिसरा होता तो म्हणजे जर तुम्हाला पोलीस व्हायचं असेल किंवा पोलीसमध्ये भरती व्हायचं असेल तर तुम्हाला मार्क कमीत कमी किती पाहिजे. बघा, सगळ्यात मुद्दा इम्पॉर्टंट आहे, तुम्ही जर ओपन कास्टमध्ये असाल तर तुम्हाला खूपच डेंजर काम आहे, कारण ओपनची मेरिट सर्वात जास्त आणि खूप जास्त प्रमाणात लागते. जर तुम्ही अदर कास्टमध्ये असाल तर कमीत कमी तुम्हाला बेचाळीस प्लस ग्राउंडमध्ये मार्क पाहिजे. मी तर म्हणेल या बेचाळीसच्या ऐवजी तुम्ही चौवेचाळीस प्लस ग्राउंडमध्ये मार्क कोणत्याही परिस्थितीमध्ये, कितीही वाईट परिस्थिती आली तरी एवढे मार्क तुम्हाला कंपल्सरी पाहिजेच, तेव्हाच तुम्ही पुढचं प्रोग्राम करू शकता. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर लेखी परीक्षा कमीत कमी मित्रांनो पंच्याऐंशी प्लस तुम्हाला लेखी परीक्षेची तयारी करावी लागेल. आणि एवढी तयारी होते का जोपर्यंत तुमचा पेपर हा नव्वद प्लस जात नाही आणि जोपर्यंत ग्राउंड चौवेचाळीस प्लस निघत नाही तोपर्यंत तुम्हाला सराव हे करतच राहायचं आहे. कारण स्पर्धा वाढत चालली आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला एवढे गुण कमीत कमी ग्राउंडमध्ये पाहिजे आणि लेखीमध्ये सुद्धा एवढे पाहिजे. जर एवढे असेल तर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये जरी उतरलात तरी त्या ठिकाणी तुम्ही भरती होऊ शकतात. बाकी मित्रांनो तुमचा जो काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.